काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून त्यापैकी एक जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि एक जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती. म्हणून आपण SDRFच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. SDRFचं पथक आज सकाळी 6 वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी 4 जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि 3 जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे. उर्वरित 2 लोकांचा शोध आता सुरू आहे.
पथक आलं त्यावेळेस तुम्ही इथं होता, काय घडलं?
आज सकाळी शार्प पथक आहे 6 वाजता इथे हजर झालं. 6:30 वाजता त्यांचं काम करण्याचं जवानचं त्यांचं अधिकारी लोकांचं काम चालू झालं. 6:45च्या जवळपास त्यांचं हे बोट बुडण्याचं काम झालं. ते भोवरीखाली बोट सापडली, बोट बंद पडली. 3-4 फेरे त्या बोटीने मारले. दुसरी बोट पण त्या पाण्याच्या भोवऱ्यामुळं ती बंद पडली. ते जवान 5-6 जवान पाण्यामध्ये पोहत होते. एक जवान, एक स्थानिक नागरिक त्या पाण्यामध्ये दबलेला गेलेला आहे, तो काय बाहेर अजून सापडलेला नाही. आणि मला वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी फोन केले, सर्वांनी मला माझ्या पद्धतीने चांगलं सहकार्य केलं.
साधारण एकूण किती जवान होते त्या बोटीमध्ये, काय सांगा?
एकूण त्या बोटीमध्ये 6 जवान होते, एका बोटीमध्ये 5 होते, म्हणजे 5-5 जवान होते. एक स्थानिक नागरिक होता त्या बोटीमध्ये.
आता किती जणांना बाहेर काढत यश आले आणि अजून किती जण बाकी आहेत?
4 जणांना बाहेर काढण्याचं यश आलं. एक जण तो स्थानिक नागरिक आहे, त्याला यश आलं नाही अजून.
कालचा एक जण राहिला
तर कालचा तिथं ते झालं.
काल सुगाव येथे एक बाहेरगावचे 2 तरुण मुरघासासाठी आले होते आणि दुपारी आंघोळीसाठी गेले आणि प्रवरा नदीवरती एक मोठी दुर्घटना झाली. दोघेही पाण्यात भोवऱ्यात सापडून बुडाले. त्यांना काढण्यासाठी SDRFच्या जवानाची टीम लगेच दाखल झाली. त्यांनी काल प्रयत्न केले. सकाळी त्यांची बोट घेऊन रेस्क्यू करत असताना इथला एक स्थानिक तरुण त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येत बसला होता आणि अचानक बोट पाण्यात ओढली गेली आणि ती बोट पलटी झाली आणि त्या भोवऱ्यात तीही 5 जण सापडले गेले. म्हणजे आतापर्यंत मला वाटतं 7 जणांचा मृत्यू तिथं झाला. त्यातले जवळजवळ 5 जण काढण्यात यश आलं आहे, 2 जण अजूनही पाण्यामध्ये आहेत आणि एक अधिकारी त्यांच्यातला त्याच्यातला वाचलेला आहे, त्यांच्यावरती उपचार चालू आहे. म्हणजे जवळजवळ 8 जण ह्या घटनेने अफेक्टेड होते, त्यातला फक्त एक वाचला. ही खूप दुर्दैवी घटना आहे. याच्या आधी काहीतरी 2-4 वर्षापूर्वी इथं घटना झाली होती अशी स्थानिक सांगताय. तर ही संपूर्ण तालुक्याला, ह्या महाराष्ट्राला हळहळ करणारी घटना आहे. आणि सर्व तिथं पाहत असाल तुम्ही तर हजारो लोक नदीच्या दुतर्फा उभे आहेत, कधी हे निघताय. घरामध्ये जो इथला स्थानिक सुगावचा तरुण गेला त्याच्या घरात मोठा आक्रोश चालू आहे. आणि जे SDRFचे जवान आहेत त्यातले काही जणांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, त्यांचंही मनोधैर्य खचलं आहे त्यांचे साथीदार गेल्यामुळं. म्हणजे खूप हृदयदावक घटना आहे. मी मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि सरकारकडे विनंती की त्यांना जे काही नंतरची मदत आहे ती भरीव मदत दिली जावी. त्यांच्या नातेवाईकांना कुणाला नोकरीमध्ये सामावून घेता येते का तसं पण करावं, कारण हे सगळ्यांचं जे मृत्यू झाला आहे तो एकदम दुर्दैवी मृत्यू आहे.